आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आजचा भाग वाचन सुरुवात करण्याच्या अगोदर मी एक गोष्ट नमूद करते. कालच्या वाचनात नष्टो मोह स्मृतिर्लब्धा या श्लोकावरच्या स्वामीजींच्या ज्या 5 साक्यांचं वाचन केलं त्यातली जी 5वी साकी होती त्याच्यात एका शब्दाचा उच्चार चुकीचा झाला आहे. ती साकी बरोबर अशी वाचायची आहे. वाक्य तव खरे त्याहुनी दुसरे नच पाहे कंसारे, भक्त तव असे सांगसी तसे आचरीन निर्धारे. यातल्या कंसारे शब्दाचा उच्चार कालच्या वाचनात चुकला होता, तो आजच्या वाचनात मी बरोबर केलेला आहे. आता आपण आजच्या 10व्या भागाचं वाचन ऐकूया. स्वामींची तिजी सृष्टी अभंग ज्ञानेश्वरी. मराठीच्या नगरीत ब्रह्मविद्येचा सुकाळ व्हावा म्हणून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची रचना केली आणि ही गीतेच्या तत्त्वज्ञानाची प्रतिसृष्टीच म्हणजे दुजी सृष्टी निर्माण केली असं गौरवानं म्हटलं आहे. आणि हे सर्व श्रेय सद्गुरूंचंच असल्याचं सांगून प्रतिसृष्टी निर्माणकर्त्या विश्वामित्रालाही आम्ही हसत आहो असं म्हटलं आहे. ज्ञानेश्वरांनी कुणालाही हेवाच वाटावा अशी ही ग्रंथसंपत्ती जोडली आहे, याबद्दल कुणाचंही दुमत होणार नाही. मराठी भाषेलाही त्यांनी वैभवाचं स्थान प्राप्त करून दिलं. ज्ञानेश्वरांच्या उत्तुंग प्रतिभा विलासानं रसिक मराठी मनाला मोहून मंत्रमुग्ध केलं आणि अन्य भाषातूनही ज्ञानेश्वरीची भाषांतरं होऊ लागली. चालू शतकात ज्ञानेश्वरांच्या संपूर्ण वाङ्मयाकडेच विद्वज्जन अधिकाधिक आकृष्ट होऊ लागले. चालू मराठी भाषा ही 700-800 वर्षांच्या काळात बदलून गेली. असं असलं तरीही ज्ञानेश्वरांच्या वाक्चातुर्यानं रसिकांना वेड लावलं. तिच्या अंतरंगात सुलभ संचार करता यावा म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथाचे मराठी अनुवाद होऊ लागले. भरपूर टिपा देण्यात येऊ लागल्या आणि ग्रंथ सामान्यांच्या आटोक्यात आणण्याचे आटोकाट प्रयत्न होऊ लागले. तरीही भाषेतील फरकामुळे सामान्य माणसांना हे गीतामृत प्राशन करणं अवघडच जाऊ लागलं.
गद्य भाषांतरात पद्यातील गोडवा उतरत नसल्यानं त्यात ज्ञानेश्वरीच्या रसाळपणाची रेलचेल अंशतः अवतरत असल्याचा आभास होणं अपरिहार्य झालं. ही उणीव भरून काढून भावार्थाला यत्किंचितही धक्का न लावता काव्यस्वरूपातच तिला नवीन मराठीचा साज लाभणं आवश्यक झालं होतं. संस्कृत भाषा कुणालाही कळेना म्हणून भगवंताला संकट पडलं आणि त्यानंच ज्ञानेश्वरांचा अवतार घेऊन ज्ञानेश्वरीसारखं पावन रत्न मराठीला दिलं असं मानलं जातं. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी रत्नही भाषेच्या दुर्बोधपणानं कालांतरानं घेणं कठीण वाटू लागलं आणि हे संकट ज्ञानेश्वरांना पडलं म्हणूनच की काय त्यांनी हे कार्य स्वामींच्या सिद्ध हस्तानं करून घेतलं असावं असं वाटू लागतं. ही तिजी सृष्टी असं मी कौतुकानं म्हटलं असलं तरी यात तिजेपणा नाही. तिजे आडळ करीते हे निमाले अर्जुना जेथे, असं हे ज्ञानदेवांशी केवळ प्रेमाचं दुजेपण राखूनच केलेलं महाकार्य आहे. या ज्ञानेश्वरीचा मोठेपणा यत्किंचितही उणा होत नाही. अभंग ज्ञानेश्वरीचा प्रथम परिचय झाला म्हणजे मूळ ज्ञानेश्वरी वाचताना मन अधिकच रंगू लागेल असं मला वाटतं. आईच्या स्तनाचं दूध ओढणं जेव्हा शक्य नसतं तेव्हा ते काढून बोंडल्यानं पाजावं लागतं, परंतु ताकद येताच ते मूल सरळ आईच्या स्तनालाच बिलगत असतं. त्याचप्रमाणे दुर्बोध वाटणाऱ्या भाषेमुळे आपण अभंग ज्ञानेश्वरीचा आश्रय केल्यास नंतर प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांचा काव्यविलासही पाहता येईल आणि अधिकच समाधान होईल. परंतु सर्वसामान्य माणसांना तर अभंग ज्ञानेश्वरीनंच कृतकृत्यता वाटणार आहे. त्यांचं काम भावार्थावरच भागणारं असतं आणि ते पुरेसंच आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.